संख्येचा लहान मोठेपणा ठरवायचा आपल्याला. काय करायचं? संख्येचा लहान मोठेपणा ठरवायचा. अनेक गणित तुमच्या समोर येतील. गणित समोर आल्यानंतर तुम्हाला संख्या लहान आहे का संख्या मोठी हे तुम्हाला ओळखणं काही वेळेला अवघड जातं, कारण त्या संख्या अशा मांडलेल्या असतात की ती बघितल्यानंतर आपल्याला थोडंसं चुकीचं वाटायला लागतं. आता या ठिकाणी मी एक संख्या रेषा काढलेली, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. संख्येच्या उजव्या साईडच्या संख्या ह्या शून्यापासून च्या या ठिकाणी उजव्या साईडला जसं जसं जाऊ तसं शून्यापेक्षा ज्या मोठ्या संख्या असतील त्या मोठ्या संख्या, आणि शून्याच्या डाव्या साईडला गेल्यानंतर त्या सर्व लहान संख्या होत जातात. मग या ठिकाणी या ठिकाणी शून्यापासून हा एक मोठा, या एकापेक्षा दोन मोठा, दोनापेक्षा तीन मोठा डोळ्यानं बघितलं बघितल्याबरोबर आपल्याला कळतंय. तसंच या ठिकाणी उजव्या साईड संख्येला आपण अधिक अधिकची संख्या म्हणतो आहे ना, अधिक अधिक वाढत चाललेला आहे.
हो सर.
इकडचे आपण वजा वजा मांडला, हेही तुम्हाला माहिती. तसं मी इथं समोर मांडलं, इथे समोर मांडल्यानंतर आता ह्या शून्यापेक्षा एक मोठा आहे का लहान आहे? वजा एक लहान आहे.
लहान सर, लहान.
सटकन सांगितलं पाहिजे, न घाबरता सांगितलं गेलं पाहिजे.
लहान सर.
शून्यापासून डाव्या साईडला जसं जाऊ तर सर्व संख्या लहान लहान होत चालतात.
लहान लहान लहान.
आता जर मी तुम्हाला म्हटलं वजा एक मोठा आहे का वजा दोन मोठे?
वजा एक.
वजा एक.
वजा एक मोठा आहे, कारण या सर्व संख्येपेक्षा हा शून्य मोठा आहे, लक्षात ठेवा.
हो सर.
या वजा एक पेक्षा हा शून्य मोठा आहे, या वजा दोन पेक्षा हा शून्य मोठा आहे, लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी शून्य मोठा आहे, इकडच्या सर या हा वजा चार सुद्धा लहान आहे या शून्यापेक्षा. म्हणजे वजा हजार किंवा वजा कोटी जरी ठेवले तरी या शून्यापेक्षा लहान शून्य हा मोठा राहील, शून्यापेक्षा त्या लहान राहील, लक्षात ठेवा.
तो शून्य मोठा.
मग या ठिकाणी आपण आता काही गणित मांडलेले. मग या ठिकाणी जर मी म्हटलं तर या ठिकाणी तुम्हाला जर म्हटलं तर चिन्ह लिहा, यात जर चिन्ह दिलं समजा आता मग या ठिकाणी वजा सात मोठे का वजा दोन मोठे?
वजा दोन.
वजा दोन मोठे, म्हणजे वजा सात. या ठिकाणी जर बघितलं तर वजा हे दोन जे आहे ते मोठे आहे. ओके,
हो सर.
त्याच्यानंतर मग या ठिकाणी आता शून्य आणि वजा नऊ अंश पाच छेद यापेक्षा कोणती संख्या मोठी?
नऊ.
शून्य ही संख्या मोठी या ठिकाणी वजामध्ये आलेलं आहे इथं. म्हणून या ठिकाणी शून्य जे आहे शून्य आणि वजा नऊ अंश पाच छेद या ठिकाणी शून्य हा मोठा झाला. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी आठ अंश सात छेद आणि नंतर शून्य यातली कोणती संख्या मोठी आहे?
आठ अंश सात.
आठ अंश सात छेद.
आठ अंश सात छेद, आठ अंश सात छेद आणि या ठिकाणी मग शून्य या ठिकाणी हे मोठे आहे शून्यापेक्षा, कारण ते शून्याच्या इकडेच येणार आहे, ते शून्याच्या इकडेच येणार आहे, सात येणार आहे, इकडे सात भाग पडतील, वरती तिथे आठ अंश आपण मोजू.
त्याच्यानंतर या ठिकाणी कोणती संख्या मोठी आहे हे ठरवणं थोडंसं अवघड होऊन जातं. यातली कोणती संख्या मोठी आहे?
एक एक अंश चार छेद.
एक अंश चार छेद ही संख्या मोठी आहे. आता एक अंश चार छेद ही संख्या मोठी आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी बाजूला आपण ती संख्या घेतली आपण वजा पाच अंश चार छेद आणि त्यानंतर त्याला जर आपण गुणीला केलं, त्यानंतर एक अंश चार छेद असं केलं तर काय करणार, ह्या चाराने वजा पाच अंश चारला छेदायचं आणि चाराने चारला छेदायचं, वजा पाच अंश गुणीला हे चार भागीला पुन्हा डबल या चारने याला गुणलंय चार गुणीला चार, हे गुणाकाराचं चिन्ह घेतलं आपण.
एक अंश चार छेद.
आता एक अंश चार छेदाला आपण या चाराने गुणणार आहे, म्हणजे एक गुणीला हे चार, त्याच्यानंतर हे चार गुणीला चार. मग या ठिकाणी जर याचं जर बघितलं तर पाच चौक वीस वजा वीस आलं, त्यानंतर चार चौक सोळा, ठीक आहे, असं आलं हे एक गुणीला, त्यानंतर चार एक चार, त्यानंतर चार चौक सोळा. म्हणजे ही जी इकडची जी काही संख्या आहे ती संख्या आहे आपली ही जी आहे ही ही मोठी आहे, म्हणून या ठिकाणी वजा पाच अंश चार छेद लहान कशापेक्षा कशापेक्षा एक अंश चार एक अंश चार छेद पेक्षा.
एक अंश चार छेद.
जेव्हा जेव्हा अशा स्वरूपाचे काही गणित येतील, अशा स्वरूपाचे गणित येईल त्यावेळेस खालच्या या संख्येने या दोन्ही संख्येला गुणायचं आणि पुन्हा या संख्येने या दोन्ही संख्येला गुणायचं. हे गुणून ज्या संख्येचा जो काही भाग तुम्हाला वरचा अंश मोठा दिसेल समजून घ्या ती संख्या काय असेल, मोठी असेल. त्यावरून संख्येचा लहान मोठेपणा हा आपल्याला ठरवता येतो. ठीक आहे, या स्वरूपात संख्येचा लहान मोठेपणा आपण ठरवायचा असतो. थांबायचं मग, ओके, लहान.
हो सर.